नमस्कार, मी मकरंद देशपांडे. आज राष्ट्रीय पोस्ट दिवस आहे, म्हणजे राष्ट्रीय टपाल खाते दिवस. खरं तर आता तेवढे पोस्टमन दिसत नाहीत, पण सेवा चालू आहे. माझा जरा जुना संबंध आहे, म्हणजे माझे वडील आता नाही आहेत, पण ट्रेनमध्ये तेव्हा सॉर्टिंग चालायचं, टपालाचं सॉर्टिंग. तर ते पोस्ट खात्यात होते. अगदी नंतर वाढवून सुद्धा पुन्हा ते रिटायरमेंट नंतरही त्यांनी काम केलं. GPOमध्ये मग शेवटी होते ते. तर फार गंमत वाटायची नाही. आता मुलांना माहीत नसेल की नेमकं पत्राची वाट पाहणं म्हणजे नेमकं काय. आणि मग तो पोस्टमन जेव्हा सणावारी किंवा आणि मग आपण त्यांना काहीतरी बक्षीस द्यायचो, पण त्याच्या आधी त्यांना ते बक्षीस नको असायचं. त्यांनाही माहिती असायचं की किती महत्त्वाचं आपण काहीतरी देतो आहे. त्यावेळी पैसेसुद्धा यायचे. तर अजूनही पोस्ट खातं भरपूर सेवा करत आहे. पोस्ट ऑफिसमध्ये नजीकच्या जा तुम्ही, तिकडे बचत खाती तुम्ही सुरू करू शकता. आणि विलेपार्ले खास करून मला तर माझं विलेपार्ले पूर्वशी संबंध होता, तर त्यांनी खरंच आमची खूप सेवा केली आहे. तर सगळे जे फील्डवर असायचे ते आणि जे काम करायचे आतमध्ये ऑफिसमध्ये, त्या सगळ्यांना माझ्याकडून धन्यवाद, शुभेच्छा आणि काय म्हणणार, thank you. तर नुसता आजचा दिवस नाही, मला वाटतंय 365 दिवस. पुन्हा एकदा thank you, अगदी देशपांडे परिवाराकडनं thank you.